नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा मित्रांनो जे स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत मुलं त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. कारण मित्रांनो जे आपल्याला ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो माझी नोकरी, ही जी वेबसाईट तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, कारण ह्या वेबसाईटवरती मित्रांनो कुठलीही फेक अपडेट आपल्याला भेटत नाही. सगळ्या अपडेट जे आहेत मित्रांनो त्या ॲक्युरेट ओरिजिनल अपडेट असते मित्रांनो. जर तुम्हाला तुम्ही जर कोणत्या पण गव्हर्नमेंट जॉबसाठी तयारी करत असाल, जर तुम्हाला त्याविषयी जर जागा निघल्यात का नाही हे जर तुम्हाला खरोखर पाहायचं असेल तर तुम्ही नक्कीच या वेबसाईटला भेट द्या. ही वेबसाईट मित्रांनो जी ओरिजिनल अपडेट आहे तीच अपडेट मित्रांनो आपल्याला प्रोव्हाइड करत आहे. त्याच्यामुळं माझी नोकरी डॉट इन हे तुम्ही गुगलला सर्च करून त्या वेबसाईटला तुम्ही त्या वेबसाईटवर सर्व तुम्ही अपडेट पाहू शकता आणि रोजच्या रोज नवीन अपडेट मित्रांनो या वेबसाईटवर भेटत आहे. तर अशीच एक नवीन अपडेट आपल्याला जे भरती करत आहेत मित्रांनो, ज्यांना फोर्समध्ये जायचं आहे मित्रांनो, ज्यांना आर्मीमध्ये जायचं आहे त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाचे अपडेट मित्रांनो ह्या वेबसाईटवरती एक आलेली आहे, ती आज आपण अपडेट पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं आपल्याला सगळी माहिती या वेबसाईटवरती दिसत आहे. तुम्ही इथं बघू शकता केंद्रीय गुप्तचर विभागामध्ये चार हजार नऊशे सत्त्याऐंशी जागासाठी मेगा भरती आहे मित्रांनो आणि सतरा आठ दोन हजार पंचवीस याची लास्ट डेट आहे. तर फोर्समध्ये जे तयारी करत आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी एक खुशखबरी आहे, ती म्हणजे बघू शकता मित्रांनो इथं तुम्ही हे जे तुम्हाला दिसत आहे मित्रांनो हे बी एस एफच्या जागा निघलेल्या आहेत मित्रांनो. बी एस एफसाठी मित्रांनो ट्रेड्समॅन पदासाठी मित्रांनो तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी जागा निघलेल्या आहेत आणि ह्याची लास्ट डेट मित्रांनो पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी ह्याची लास्ट डेट आहे मित्रांनो फॉर्म भरण्याची. तर बघू आपण ह्या वेबसाईटला व्हिजिट करून कोणत्या ट्रेडसाठी किती जागा आहेत. तर खाली स्क्रो स्क्रोल करून आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं दिसलं की तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी जागा मित्रांनो इथं आपल्याला दिसत आहे. तर खाली आल्यानंतर मित्रांनो कॉन्स्टेबल ट्रेड्समॅनसाठी जागा आहेत आणि कॉन्स्टेबल कॉबलरसाठी पासष्ट जागा आहेत मित्रांनो आणि कॉन्स्टेबल टेलरसाठी अठरा आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो इथं ट्रेडचे नाव दिलेलं आहे, इथं पदाची संख्या दिलेली आहे आणि इथं पद क्रमांक दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो सर्वात जास्त मित्रांनो कॉन्स्टेबल वॉटर कॅरियरसाठी पाचशे नव्याण्णव जागा आहेत मित्रांनो आणि कॉन्स्टेबल वॉशरमनसाठी तीनशे वीस जागा आहेत मित्रांनो आणि कॉन्स्टेबल स्वीपरसाठी मित्रांनो सहाशे बावन्न जागा इथं आपल्याला दिसत आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो ह्या जास्त जागा आहेत. तर तुम्हाला ट्रेड्समॅनमध्ये जर जायचं असेल तर तुम्ही तुमच्यासाठी ही खूप महत्त्वाची व सुवर्णसंधी आहे मित्रांनो. आणि महिलांसाठी पण जागा आहेत मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता महिलांसाठी पण जागा इथं अवेलेबल आहेत. कॉन्स्टेबल कॉबरसाठी, कॉन्स्टेबल टेलरसाठी, कॉन्स्टेबल वॉटर करिअरसाठी अडतीस जागा मित्रांनो इथं आपल्याला दिसून आल्या. तर सगळ्या टोटल मित्रांनो महिला आणि पुरुषसाठी मिळून मित्रांनो तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी जागा इथं आपल्याला दिसत आहेत. तर त्याची शैक्षणिक पात्रता मित्रांनो तुम्ही बघू शकता दहावी उत्तीर्ण किंवा संबंधित ट्रेडमध्ये I T I ही आपल्याला शैक्षणिक पात्रता त्यांनी विचारलेली आहे. तर उंची जर विचारले उंचीचा जर विचार केला मित्रांनो तर पुरुषासाठी मित्रांनो एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची दिलेली आहे. छाती मित्रांनो न फुगवता पंच्याहत्तर सेंटीमीटर आणि फुगून पाच सेंटीमीटर मित्रांनो वाढली पाहिजे. तसंच मित्रांनो महिलांसाठी इथं एकशे पंचावन्न सेंटीमीटर उंची दिलेली आहे आणि छातीची त्यांनी काय अपडेट त्यांनी आपल्याला इथं दिलेली नाही मित्रांनो.
तर वयाची अट मित्रांनो पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत त्याची वयोमर्यादा मित्रांनो आपल्याला दिलेली आहे. अठरा वर्षे ते सत्तावीस वर्षापर्यंत आपण फॉर्म भरू शकतो मित्रांनो. एस सी एस टीसाठी पाच वर्षे सूट आहे, ओ बी सीसाठी तीन वर्षे सूट यांनी दिलेली आहे. आणि नोकरीचे ठिकाण मित्रांनो संपूर्ण भारत आहे, इथं बघू शकता. आणि जनरल, ओ बी सी व ई डब्ल्यू एस यांच्यासाठी मित्रांनो त्यांनी शंभर रुपये फीस इथं त्यांनी आपल्याला दिलेली आहे मित्रांनो, बघू शकता. जनरल, ओ बी सी, E W एससाठी शंभर रुपये फीस आहे मित्रांनो. आणि एस सी आणि एस टीसाठी मित्रांनो कोणतीही फी नाही मित्रांनो, इथं आपण बघू शकता. एस सी एस टीसाठी कुठलीही फी मित्रांनो आपल्याला दिसत नाही. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत मित्रांनो ऑनलाईन आहे. ऑनलाईन तुम्ही मोबाईलवरती किंवा सी एस सी सेंटरवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची मित्रांनो शेवटची तारीख ही पंचवीस ऑगस्ट त्यांनी दिलेली आहे आणि परीक्षेची तारीख जी आहे मित्रांनो ती नंतर कळवणार आहेत. ज्यांना अर्ज करायचा आहे मित्रांनो त्यांनी वेबसाईट माझी नोकरी वेबसाईट ओपन करून मित्रांनो इथं त्यांनी दिलेलं आहे अप्लाय ऑनलाईन, ह्या ह्याच्यावरती क्लिक करून आपण अप्लाय करू शकतो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, अप्लाय ऑनलाईनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा पेज येत आहे आणि कॅन्डिडेट नेम आपण इथं टाकणार आणि मोबाईल नंबर इथं टाकणार, ईमेल I D इथं आपण टाकणार. किंवा आप अगोदर जर तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर कॅन्डिडेट लॉग इनला इथं त्यांनी दिलेलं आहे, याच्यावरती क्लिक करून तुम्ही पूर्ण फॉर्म फिल करू शकता इथं आणि सर्व डॉक्युमेंट ह्याच्यावरती अपलोड करून तुम्ही एस सी एस टीसाठी तर कुठलीही फीस यांनी यांच्यासाठी नाही. O B C general E W S असाल तर शंभर रुपये फीस तुम्हाला त्यांनी ठेवलेली आहे. तर धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी आणि ही सगळी माहिती मित्रांनो तुम्ही तुमच्या मित्रांना पण द्या. खूप मोठी सुवर्ण संधी मित्रांनो बी एस एफ ट्रेड्समॅनमध्ये आपल्याला भेटलेली आहे, तर ह्या संधीचा नक्कीच तुम्ही फायदा घ्या आणि व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.